नमस्कार मित्रांनो, रिलायन्समध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये application for the graduate engineer trainees दोन हजार सव्वीसची भरती चालू आहे. त्याच्यामध्ये app apply for Reliance Graduate Engineering Training G E T two zero two zero two six program, inviting applications from B E B Tech final year students graduating in twenty twenty six from A I C T E approved engineering colleges in India. He ji opportunity आहे ती आपल्यासमोर आलेली आहे. ते आपण त्याच्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेणार आहोत. त्याच्या आधी रिलायन्स इंडस्ट्रीजबद्दल तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही आहे. One of the biggest organizations in the in in the country. साडेतीन लाख रिलायन्स ग्रुप वर्कफोर्स आहे. Two point two crore plus persons persons are of training आणि बाकीचे डिटेल्स त्यांनी इकडे दिलेले आहेत, ते आपण अवश्य पहा. पण ही जी स्पेसिफिक रिक्वायरमेंट आहे, last date of application is पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्यामुळे इमिजिएटली आपल्याला अप्लाय करावं लागेल. इकडे जेव्हा आपण क्लिक करतो या लिंकवर, तेव्हा आपण या पेजवर येतो. याच्यामध्ये R I L graduate engineer trainee G E T program twenty twenty six updated on October third. आणि रिक्रुटमेंट प्रोसेस जे आहे त्याच्यामध्ये पंधरा ऑक्टोबरपर्यंत संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला ॲप्लिकेशन सबमिट करायचे आहेत. ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला ॲप्लिकेशन सबमिट करायचे आहेत. त्यानंतर तुमचे ॲप्लिकेशन सबमिट झाल्यानंतर आर आय एलची टीम जी आहे आर आय एलची टीम जी आहे ते स्क्रीनिंग करेल पंधरा ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत. त्यानंतर तुमची असेसमेंट टेस्ट होण्यात घेण्यात येणार आहे. असेसमेंट टेस्ट जी आहे त्याच्यामध्ये एकोणीस ऑक्टोबर रोजी बारा ते साडेनऊ बा बारा दुपारी बारा वाजल्यापासून संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही ही टेस्ट देऊ शकाल. स्क्रीनिंगमध्ये जे मुलं अप्रूव्ह पास होतील, स्क्रीनिंगमध्ये ज्या मुलांचा ज्या मुलांना ॲक्सेप्ट केलं जाईल त्यांनाच फक्त असेसमेंट टेस्ट, कॉग्निटिव्ह टेस्ट आणि सब्जेक्ट मॅटरवरच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी असेसमेंट राऊंडमध्ये तुम्हाला भाग घेता येईल. त्यानंतर तुमचे रिटन इंटरव्ह्यूज होतील, ते टेंटेटिव्ह मिड मिड डिसेंबरमध्ये होतील इन पर्सन. त्यासाठी जे डिटेल्स जे आहेत, डेझिग्नेटेड इंटरव्ह्यू सेंटर्स तुम्हाला नंतर नंतर कळवण्यात येतील. आता याच्यामध्ये दोन हजार सव्वीस रोजी दोन हजार सव्वीसला जे जे ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनी आहेत त्याच्यामध्ये final year of engineering eligibility criteria जो आहे, final year engineering students from A I C T E approved colleges pursuing full time B E B Tech graduating in twenty twenty six in, आता हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, chemical, mechanical, electrical, fire, civil, metallurgical or instrumentation streams ह्याच फक्त इकडे अप्लाय करू शकतात. बाकी सी एस, I T वगैरे, मेका ऑटोमेशन वगैरे तुम्ही इकडे अप्लाय करू शकणार नाही. याच्याबद्दलची क्रिस्टल क्लिअर क्लॅरिटी त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर minimum sixty percent of six C G P A across tenth, twelfth or diploma आणि minimum aggregate of six C G P A ते आहेच. No active backlogs or no cases of detention. त्यानंतर एज्युकेशन गॅप जो आहे तो तीन वर्षापेक्षा जास्त नसावा आणि candidate must be resident of India. तुम्हाला ॲन्युअल कॉम्पन्सेशन जे आहे ते जर तुम्ही non I T non I I टीमधून apply करत असाल तर साडेसात लाखाचं पॅकेज आहे आणि जर तुम्ही I I टीमधून पॅके अप्लाय करत असाल तर नऊ लाख प्रतिवार्षिक तुमचं पॅकेज राहणार आहे सुरुवातीला. याच्यामध्ये हे सगळे डिटेल्स तुम्ही अवश्य वाचून घ्या. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आपण जेव्हा जॉब जॉब डिस्क्रिप्शनमध्ये जातो.
जॉब डिस्क्रिप्शनमध्ये गेल्या, याच्यामध्ये डेट डेडलाईन्स आपण पाहिल्या. एफ ए क्यूमध्ये जर आपण पाहिलं, आपले जे टिपिकली जे प्रश्न असतात त्याची उत्तर त्यांनी दिलेले आहे. रिम्युनरेशनचे डिटेल्स तुम्ही दिलेले आहेत. इंजिनिअरिंग ब्रँच नो स्पेसिफाईड नाही आहे, मग मी अप्लाय करू का? तर अजिबात नाही. त्यानंतर मी बी इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशनमध्ये ग्रॅज्युएशन करतो आहे, तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट होणार नाही, याचा अर्थ तुम्ही इथे अप्लाय करू शकणार नाही. तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये ग्रॅज्युएट झालेला आहात तरी पण तुम्ही अप्लाय करू शकणार नाही. तुम्ही मास्टर्स डिग्री दोन हजार सव्वीसमध्ये घेत आहात तरी पण तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. तुमचा C G P A five point ninety seven आहे तरी पण तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. त्यानंतर फी, ॲप्लिकेशन फी आहे का? तर नाही, कोणत्याही प्रकारची ॲप्लिकेशन फी इथे मागितलेली नाही आहे. तुम्ही जर पाच वर्षाचा integrated B E B Tech M E M Tech course करत असाल तरी पण तुम्हाला इकडे अप्लाय करता येणार नाही. त्यानंतर तुमचं तुम्हाला जर सी जी पी ए देत नसेल, मार्क पर्सेंटेज मार्क्स मिळत असतील तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये, तर ते तुम्हाला कन्वर्ट करून तुम्हाला त्याच्यामध्ये मेन्शन करावं लागतील. त्यानंतर एकदा ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रकारचे री एडिट करता येणार नाही, त्यामुळे ॲप्लिकेशन सबमिट करतानाच पूर्ण काळजी घ्या. त्यानंतर लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन पंधरा ऑक्टोबर आहे. Relaxation percentage of marks in education qualification नाही. Are calculators of papers of calculation allowed in for the assessment? No. Rough rough sheets तुम्ही वापरता वापरू शकाल पेनबरोबर, पण कॅल्क्युलेटर तुम्हाला वापरता येणार नाही. ब्राउझिंग क्वेश्चन्स थ्रू असेसमेंट ते पण अलाउड नाही आहे. आणि तुम्हाला जर डाऊट्स असेल तर तुम्हाला support dot unstop dot com किंवा campus at the rate relations campus dot relations at the rate R I L dot com या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचे जे डाऊट्स असतील ते तिकडे मेन्शन करता येतील. त्याचे पूर्ण तुमची डिटेल जे आहेत किंवा शंका निरसन आर आय एलची टीम करेल, त्याच्याबद्दल काळजी नसावी. तर या संधीचा आपण अवश्य लाभ घेतला पाहिजे, कारण तुम्हाला माहिती आहे आय टीमध्ये जे सध्या ले ऑफचं वगैरे प्रकरण चालू आहे, त्या मानानं जी कॉन्झर्वेटिव्ह इंडस्ट्रीज आहेत, traditional core मॅने core mechanic core engineering group जे आहेत त्याच्यामध्ये आर आय एल खूप वरच्या स्थानावर आहे. त्यामुळे अशा ठिकाणी जर तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळाली, ती पण नॉन I T obviously, तर त्याचा खूप मोठा परिणाम, खूप मोठा चांगला परिणाम, सकारात्मक परिणाम तुमच्या करिअरवर होऊ शकतो. त्यामुळे या या संधीचा अवश्य लाभ घ्या. मी या सगळ्या डिटेल्स, या हे जे लिंक्स आहेत मी तुमच्यावर शेअर करतो आहे. त्याचबरोबर ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला पण अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारची माहिती मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकू. त्याचबरोबर व पहिला जॉब मिळण्याबरोबरच पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये जे काही करिअरमध्ये स्थित्यंतर येतात त्याच्याबद्दलची पण चर्चा आपण इकडे करत असतो. त्याचा पण अवश्य तुम्ही या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल, ते अवश्य वा पहा. तर जाताना शेवटी सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. धन्यवाद.